नमस्कार, रोखठोक मराठीच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा प्रेक्षकांचं स्वागत आहे. विधानसभा निवडणुकीनंतर राज्यात महायुतीला भरघोस बहुमत मिळालं, पण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाला निवडणूक आयोगाकडून तुतारी वाजविणारा माणूस हे निवडणूक चिन्ह मिळालं होतं. या चिन्हावर या पक्षाने सहा महिन्यांपूर्वी लोकसभा आणि आता नुकतीच पार पडलेली विधानसभा निवडणूक लढवली आहे. सहा महिन्यांपूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीत शरद पवारांच्या राष्ट्रवादीला तुतारी या चिन्हाशी साम्य असलेल्या पिपाणी या चिन्हाचा फटका बसल्याचं बोललं जात होतं. शरद पवारांच्या पक्षाचे उमेदवार ज्या ज्या मतदारसंघात उभे होते तेथे काही अपक्ष उमेदवारांनी पिपाणी म्हणजेच Trumpet हे चिन्ह देण्यात आलं होतं. लोकसभा निवडणुकीत हे चिन्ह असलेल्या अनेक अपक्षांना हजारो लाखो मतं मिळाली होती. यामुळे शरद पवारांचा साताऱ्यातील शिलेदार लोकसभा निवडणुकीत पराभूत झाल्याचं राष्ट्रवादीमधील नेत्यांचं म्हणणं होतं. त्या ठिकाणी उदयनराजे भोसले हे शशिकांत जाधव यांच्या विरुद्ध निवडून आले. त्यांच्यापेक्षा जे मार्जिन होतं त्यापेक्षा पिपाणीला मतं पडलेली जास्त होती. या संदर्भात पक्षानं निवडणूक आयोगात आपलं गाऱ्हाणं मांडलं होतं, मात्र आयोगाने त्यावर कुठलीही कारवाई केली नाही. आता विधानसभा निवडणुकीतही त्याची पुनरावृत्ती झाल्याचं बोललं जात आहे. पिपाणी या चिन्हाला निवडणूक चिन्हांच्या यादीत तुतारी असं नाव आहे. तसेच या चिन्हामध्ये साम्य आहे, त्यामुळे शरद पवार गटाला मिळणारी मतं अपक्ष उमेदवारांना मिळाली असा दावा राष्ट्रवादीच्या नेत्यांनी केला होता. दरम्यान या पक्षाने आता पिपाणी हे चिन्ह निवडणूक चिन्हांच्या यादीतून वगळण्याची मागणी देखील केली होती. तर दरम्यान विधानसभा निवडणुकीतही वेगवेगळ्या मतदारसंघातील अनेक अपक्ष उमेदवारांना व लहान पक्षाच्या उमेदवारांना पिपाणी Trumpet हे चिन्ह मिळालं होतं. या उमेदवारांनी हजारो मतं देखील मिळवली. जिंतूर, घनसांगवी, शहापूर, बेलापूर, अणुशक्तीनगर, आंबेगाव, पारनेर, केज, परांडा या मतदारसंघात, या विधानसभाच्या मतदारसंघात शरद पवारांच्या पक्षाचा उमेदवार जितक्या मतांनी पराभूत झाला त्यापेक्षा अधिक मतं या पिपाणी म्हणजेच Trumpet म्हणजे फक्त तुतारी ह्या चिन्ह असलेल्या उमेदवाराला मिळाली आहेत. या मतांचं विभाजन झालं नसतं तर कदाचित शरद पवारांच्या पक्षाचे एकोणीस आमदार निवडून आले असते असं मत या पक्षाच्या नेत्यांनी व्यक्त केलं आहे. आता सारखं नाव असलेला, नामसाधर्म्य असलेला किंवा सारखं चिन्ह किंवा मिळतं चिन्ह असलेला उमेदवार हा उभा करणे किंवा अपक्ष उमेदवार त्या उमेदवाराचं विरुद्ध उमेदवारातलं जे नाव आहे त्याचं नाम साधर्म्य ठेवून तो उमेदवार उभा करणे ही बऱ्याचशा पक्षांची, बऱ्याचशा उमेदवारांची स्ट्रॅटजी असते. परंतु निवडणूक आयोगाने तुतारी हातात घेतलेला माणूस आणि तुतारी हे दोन्ही चिन्ह निवडणुकीच्या मतदानाच्या त्या मशीनवरती किंवा त्या ई व्ही एमवरती ठेवल्यामुळे बऱ्याचशा अशिक्षित किंवा ज्यांना वाचता येत नाही पण त्यांना फक्त चिन्ह लक्षात राहतं आणि ते चिन्ह म्हणजे जर तुम्हाला सांगितलं की मला तुतारीला मतदान करायचं आहे, तुम्ही जर सांगितलं त्या माणसाला की तुतारी या चिन्हासमोर बटन दाबून आपल्या उमेदवाराला किंवा आपल्याला आवडणाऱ्या उमेदवाराला मतदान करा, त्यावेळेस तो वयस्कर माणूस किंवा अशिक्षित माणूस ते चिन्ह बघून तुतारी म्हणजेच पिपाणी म्हणजे Trumpet या चिन्हावरती बटन दाबतो आणि त्याचा गोंधळ होतो. त्यामुळं हे उमेदवार निवडून येतात आणि जो उमेदवार निवडून यायचा असेल त्याला याचा फटका बसतो आणि विरोधी पक्षातला उमेदवार हा त्याच मार्जिनने निवडून येतो. आता आपण महाराष्ट्रात जी विधानसभा निवडणूक पार पडली त्या विधानसभा निवडणुकीत जे शरद पवार पक्षाचे जे आमदार जे उमेदवार उभे होते ते किती फरकाने पडले आणि पिपाणी या चिन्हाला किती मतं मिळाली त्यावरती एक नजर टाकू. आता महाराष्ट्रात जर विचार केला तर आपण <clears throat> Shahapur या मतदारसंघात दौलत दरोडा हे उमेदवार उभे होते, त्यांना मिळालेली मतं आहेत त्र्याहत्तर हजार एक्क्याऐंशी. तर उमेदवार जे शरद पवार पक्षाचे होते त्यांना पांडुरंग बरोरा यांना मिळालेली मते आहेत एकाहत्तर हजार चारशे नऊ. विजयी उमेदवाराला मिळालेली मते आहेत त्र्याहत्तर हजार एक्क्याऐंशी. पराभूत झालेल्या उमेदवाराला मिळालेली मते आहेत एकाहत्तर हजार चारशे नऊ. पराभव झालेले जी मतं आहेत किती मतांनी पराभव झाला त्या मतांचा आकडा आहे अठराशे बहात्तर. एक हजार आठशे बहात्तर इतक्या मतांनी पांडुरंग बरोरा यांची शहापूर मतदारसंघातून हार झाली, त्यांचा पराभव झाला. त्यांच्याविरुद्ध उभ्या असलेल्या त्याच रमा शेंडे या उमेदवाराचं चिन्ह पिपाणी असल्यामुळं त्यांना मतं मिळालेली आहेत तीन हजार आठशे ब्याण्णव आणि यांचा पराभव झाला आहे अठराशे बहात्तर मतांनी. सोबतच अणुशक्तीनगर या मतदारसंघात सना मलिक विरुद्ध फहान अहमद फहाद अहमद असा सामना होता. तर सना मलिक यांना एकोणपन्नास हजार तीनशे एक्केचाळीस इतकी मतं मिळाली तर फहाद अहमद यांना पंचेचाळीस हजार नऊशे त्रेसष्ट इतकी मते मिळाली. सना मलिक यांनी फहाद अहमद यांचा तीन हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर तेहतीसशे अठ्ठ्याहत्तर मतांनी पराभव केला. पण त्याच ठिकाणी जयप्रकाश अग्रवाल या अपक्ष उमेदवाराला जे पिपाणी चिन्ह मिळालं होतं त्या उमेदवाराला चार हजार पंच्याहत्तर इतकी मतं मिळाली आणि फहाद अहमद हे तेहतीसशे अठ्ठ्याहत्तर मतांनी पराभूत झाले. त्यानंतर बेलापूरमध्ये भारतीय जनता पक्षाचे उमेदवार मंदा म्हात्रे यांना मिळालेली मतं आहेत एक्क्याण्णव हजार आठशे बावन्न. संदीप नाईक यांना मतं मिळाली आहेत शरद पवार पक्षाच्या उमेदवाराला एक्क्याण्णव हजार चारशे पंच्याहत्तर. फक्त तीनशे सत्याहत्तर मतांनी संदीप नाईक यांचा मंदा म्हात्रे यांनी पराभव केला आणि प्रफुल्ल म्हात्रे ह्या पिपाणी असलेल्या अपक्ष उमेदवाराला अठराशे साठ इतकी मतं मिळाली. त्यानंतर जिंतूर या मतदारसंघात मेघना बोर्डीकर यांना एक लाख तेरा एक लाख तेरा हजार त्रेचाळीस इतकी मते मिळाली. तर विजय भांबळे या शरद पवार पक्षाच्या उमेदवाराला एक लाख आठ हजार नऊशे सोळा इतकी मते मिळाली. त्यांचा पराभव हा चार हजार पाचशे सोळा मतांनी झाला.
तर विनोद भावळे या अपक्ष उमेदवाराचं ज्याचं चिन्ह पिपाणी होतं त्या उमेदवाराला सात हजार चारशे तीस मते मिळाली आणि पराभव झाला तो चार हजार पाचशे सोळा इतक्या मतांनी. घनसांगवी या ठिकाणी हिकमत उधान विरुद्ध राजेश टोपे असा सामना होता, तर त्या उमेदवाराला अठ्ठ्याण्णव हजार चारशे शहाण्णव इतकी मते मिळाली, तर राजेश टोपे यांना शहाण्णव हजार एकशे सत्त्याऐंशी इतकी मते मिळाली. राजेश टोपे यांचा दोन हजार तीनशे नऊ तेवीसशे नऊ मतांनी पराभव झाला, तर बाबासाहेब शेळके या अपक्ष उमेदवाराला पिपाणी चिन्हावरती चार हजार आठशे तीस इतकी मतं मिळाली, तेवीसशे नऊ मतांनी पराभव ह्या पिपाणीमुळे झाला. त्यानंतर दिलीप वळसे पाटील आंबेगाव येथे त्यांना म-, मते मिळाली एक लाख सहा हजार अठ्ठ्याऐंशी, तर देवदत्त निकम त्यांच्या विरुद्ध जे शरद पवार गटाचे उमेदवार होते त्यांना मिळालेली मतं आहेत एक लाख पाच हजार तीनशे पासष्ट, त्यांचा पराभव झाला पंधराशे तेवीस मतांनी, एक हजार पाचशे तेवीस मतांनी दिलीप वळसे पाटील निवडून आले. त्यांच्या विरुद्ध सा-, सारखं नाव असलेला देवदत्त शिवाजी निकम या उमेदवाराला दोन हजार नऊशे पासष्ट इतकी मतं मिळाली आणि दिलीप वळसे पाटील हे फक्त पंधराशे तेवीस मतांनी निवडून आले. त्यानंतर परांडा या मतदारसंघात तानाजी सावंत विरुद्ध राहुल मोटे असा सामना होता. तानाजी सावंत यांनी राहुल मोटे यांचा पंधराशे नऊ मतांनी पराभव केला. सेम पिपाणी चिन्ह असलेल्या सारखं चिन्ह असलेल्या उमेदवाराला या परांडा मतदारसंघात चार हजार चारशे शेहेचाळीस इतकं मते पडली, तर राहुल मोटे यांचा एक हजार पाचशे नव्या पाचशे नऊ पंधराशे नऊ मतांनी पराभव झाला. त्यानंतर पारनेर या मतदारसंघात निलेश लंके यांच्या पत्नी राणी लंके या उमेदवार होत्या, तर काशीनाथ दाते या अजित पवार गटाच्या उमेदवारांना मते मिळवली एक लाख तेरा हजार सहाशे तीस विरुद्ध राणी लंके यांना मते आहेत एक लाख बारा हजार एकशे चार. राणी लंके यांचा एक हजार पाचशे सव्वीस म्हणजे पंधराशे सव्वीस मतांनी पराभव झाला. त्यांच्या विरुद्ध पिपाणी चिन्ह असलेल्या उमेदवाराला पस्तीसशे ब्याऐंशी तीन हजार पाचशे ब्याऐंशी इतकी मते मिळाली, म्हणून राणी लंके यांचा पराभव झाला. केज या मतदारसंघात नमिता मुंदडा विरुद्ध पृथ्वीराज साठे असा सामना होता. नमिता मुंदडा यांना एक लाख सतरा हजार एक्क्याऐंशी इतकी मते मिळाली, तर पृथ्वीराज साठे यांना एक लाख चौदा हजार तीनशे चौऱ्याण्णव इतकी मते मिळाली. पृथ्वीराज साठे यांचा नमिता मुंदडा यांनी दोन हजार सहाशे सत्त्याऐंशी मतांनी पराभव केला. त्यांच्या विरुद्ध पिपाणी चिन्ह उमेदवार जो होता त्या उमेदवाराला मते मिळाली तीन हजार पाचशे एकोणसाठ आणि पराभव झाला सव्वीसशे सत्त्याऐंशी मतांनी. प्रेक्षकांनो, या पिपाणीनं तुतारीचा जवळपास अकरा नऊ ते नऊ ते दहा जागांवरती गेम केला आणि हे लोकसभेला देखील झालं होतं, परंतु लोकसभेला मतांची जी संख्या होती ती जास्त असल्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे खासदार त्यावेळेस निवडून आले. त्यावेळेस देखील पिपाणी किंवा नामसाधर्म्य असलेल्या उमेदवारांनी काही ठिकाणी लाखो मतदान घेतलं होतं, काही ठिकाणी हजारो मतदान घेतलं होतं, परंतु त्याची त्याचा फटका, त्याची झळ ही लोकसभेला बसली नाही, कारण लोकसभेचा मतदारसंघ लोकसंख्येच्या मानाने खूप मोठा असतो. पाच सहा लाख मतांमध्ये एक लाख पन्नास हजार मतं त्यावेळेस एवढं काही वाटलं नाही, परंतु ह्या विधानसभेला आपण मागे बघितल्या, आता थोड्या वेळापूर्वी बघितल्याप्रमाणे तीन हजार, चार हजार, पाच हजार मतं मिळाल्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे जे उमेदवार होते त्यांचा काही ठिकाणी पंधराशे, काही ठिकाणी हजार, काही ठिकाणी बाराशे, काही ठिकाणी तीनशे सत्याहत्तर इतक्या कमी मतांनी पराभव झाला आणि त्यांचे आमदार कमी निवडून आले. प्रेक्षकांनो, तुमच्यामध्ये तुम्हाला काय वाटतंय, हे नामसाधर्म्य किंवा सारखे उमेदवार, आता नामसाधर्म्य सो सारखं नाव असलं ते निवडणूक आयोग त्याच्यावरती निवडणूक लढवण्यास बंदी घालू शकत नाही, तो उमेदवार हा निवडणूक लढू शकतो, तो त्याचा अधिकार आहे. परंतु हे सारखी सारखी चिन्ह जर निवडणूक आयोगाने शरदचंद्र पवार यांच्या पक्षाला तुतारी हातात घेतलेला माणूस जर दिला असेल तर त्या ठिकाणी निवडणूक आयोगानं अपक्ष उमेदवाराला पिपाणी हे चिन्ह द्यावं का? जर तसं असेल तर ज्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचं कमळ या चिन्हावरती उमेदवार उभा आहे त्या ठिकाणी तुम्ही गुलाबाचं फूल हे देखील तुम्ही उमेदवारास देऊ शकता. पण निवडणूक आयोग आता नेमकं काय करतं किंवा ते चिन्हांची वाटप कशा प्रकारे करतं, पण याचा फटका हा उमेदवाराला आणि उमेदवारानंतर पक्षाला बसतो हे आपल्या निदर्शनास आलं आहे. ह्या व्हिडिओमध्ये इथेच थांबू. तुम्हाला काय वाटतंय, निवडणूक आयोगाने हे पिपाणी चिन्ह दिलं त्यामुळे शरदचंद्र पवार यांच्या पक्षाला बसलेला फटका हा येणाऱ्या निवडणुकांमध्ये पण बसेल का? यावर तुमचं काय मत आहे ते नक्की कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा. आपल्या rokhthok marathi या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता लगेच सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असल्यास तो व्हिडिओ लाईक करा, तो शेअर करा आणि जे बेल आयकॉन दिसतंय ते दाबा, त्यामुळे येणारे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी येतील.